Amravati जिल्ह्यात मोकाट कुत्र्यांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चालला आहे. अशात रस्त्याने ये-जा करणाऱ्या नागरिकांना मोकाट कुत्र्यांनी चावा घेऊन जखमी केल्याच्या अनेक घटना घडल्या. शहरातील पश्चिम बहुल भागात तर एक लहान मुलावर कुत्र्यांनी हल्ला चढवून त्याचे लचके तोडल्याची घटना घडली होती. जानेवारी ते ऑक्टोबर या 10 महिन्याच्या कालावधीत तब्बल 19,366 नागरिकांना कुत्र्याने चावा घेतल्याची नोंद शासकीय रुग्णालयात झाली आहे. यामध्ये एका नागरिकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती आहे. दररोज सरासरी 70 नागरिकांना कुत्रा चावतोय अशी भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. मोकाट कुत्र्याचा हौदोस वाढल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. मोकाट कुत्रे झुंडीने फिरत असल्यामुळे अपघात देखील वाढले आहेत. Amravati शहरात जवळपास 20,000 भटके कुत्रे असल्याची माहिती आहे. त्यामुळे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा अशी मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे.